आंदोलन करणं प्रत्येकाचा अधिकार आहे. आंदोलन करायसाठी काही हे नाही आहे, म्हणजे कोणाला मनाई थोडी असते. त्याच्यामुळं पण ही वेळ आंदोलन शेतकऱ्यांच्या पेरणीची आहे, शेतकऱ्याच्या शेती मशागतीची आहे, शेतकऱ्यांचे शेतं साफ करण्याची आहे. त्याच्यामुळं आमच्या नेतृत्वावर आमचा पूर्ण विश्वास आहे. भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार आहे आणि सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब 100% आम्हाला आशा आहे, पूर्ण विश्वास आहे की ते 100% जाहीरनाम्यात जे व्यक्त केलेले जे शब्दनशब्द जे प्रश्न आहे ते पूर्ण करण्याची ताकद शेवटच्या 5 वर्षापर्यंत ते करतील. आंदोलन हो ठीक आहे ना. आता कसं आहे, मोझरीत आंदोलन त्याच्यासाठी घेतलेलं आहे तर ते राष्ट्रीय महामार्ग आहे, त्या राष्ट्रीय महामार्गावर नाकाबंदी आपलं हे करणे, चक्काजाम करणे, चक्काजाम करून जनतेला वेठीस धरण्याचा प्रकार राहील तो. आणि कदाचित त्यांचा पेंडॉल जो आहे तो ते सुद्धा जाळू शकतात. म्हणजे इव्हेंट करायचा असल्यास हा इव्हेंटच आहे एक. तो कसा आहे, 20 वर्षाचा सहवास आहे, 20 वर्षाची जे खतखत आहे, 20 वर्षाचे लोकांच्या म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून सामोरे गेलेले आहे, सभागृहात बसलेले आहे. त्याच्यामुळं आता गेल्या 6 महिन्यापासून ते जरा हे असल्यामुळं म्हणजे त्यांना असं वाटत आहे की सवय झालेली आहे, ती सवय तुटली. त्याच्यामुळे त्यांना वाटत असेल की आपण हे जिवंतपणा दाखवायचा, स्वतःला जिवंत ठेवायचं. आणि शिक्षक मतदारसंघात काय ऐकायला आलं मधात की लढणार आहे वगैरे वगैरे, तर त्या निवडणुकीला सामोरं जायचं. की आमचा विश्वास आहे, मी आधीच पहिल्याच त्याच्यात सांगितलं की आमचा 100% विश्वास आहे, आमच्या मुख्यमंत्र्यांवर विश्वास आहे. ते एक जागरूक नेतृत्व आहे, जाणतं नेतृत्व आहे. त्याच्यामुळं ते 100% जे मॅनिफेस्टोमध्ये जे गोष्टी हे केलेल्या आहे, नमूद केलेल्या आहे, त्या गोष्टी पूर्णत्वास नेतील.